सुद्धा लढून बघितली, पदयात्रा करून बघितल्या. आंदोलनातला मी स्वतःला मास्टर समजतो. शंभर पेक्षा जास्ती आंदोलन मी स्वतःच्या नेतृत्वात उभी करून यशस्वी केलेला कार्यकर्ता आहे. महाराष्ट्रातला पहिलाच यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर, तिथल्या संचालक मंडळावर एफ I R दाखल झाले, राज्यात कुठेही झालेलं नाही अजूनपर्यंत असं. आणि मी स्वतःला भारताचा नागरिक समजतो, संविधानाला वंदन करतो. याचं कारण असं, पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस पर्यंत हा देश साडेसहाशे राजांचा होता. किती राजांचा होता? किती? साडेसहाशे राजांचा हा देश होता. त्या प्रत्येक राजाचा आपापल्या एरियामध्ये आपापलं संस्थान, आपापला कायदा, आपापले नियम होते. बडोद्याचं संस्थान, कोल्हापूरचं संस्थान, हैदराबादचं संस्थान, काश्मीरचं संस्थान, ग्वाल्हेरचं संस्थान, अशी साडेसहाशे संस्थान होती. आणि फार मोठ्या बरं झालं तुम्ही मुलांना चालला, तुम्हाला मागापासून मी तुमची गडबड बघत होतो. जानकर साहेबांच्या भाषणात सुद्धा तुम्ही गडबड करत होता. धन्यवाद तुम्हाला. तर ही जी संस्थानं होती, ही संस्थानं भारत नावाच्या एका देशामध्ये, एका राष्ट्रामध्ये विलीन करून घ्यायला त्यावेळच्या आपल्या देशाच्या कारभाऱ्यांना, म्हणजे पंडित नेहरू असतील, सरदार पटेल असतील, यांना फार प्रचंड प्रयत्न करावे लागलेले. त्याचे सहज आलेले नाही, सहज आलेले नाही. आणि मग ती सगळी संस्थानं एकत्र घेऊन भारत नावाचं एक राष्ट्र आपण घोषित केलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारत नावाचं एक राष्ट्र आपण घोषित केलं आणि जगाला सांगितलं, संविधानाच्या प्रियंबल मध्ये जे लिहिलंय की असा आम्ही भारत तयार करणार आहोत. हे संविधान आपण कोणाला अर्पण केलंय? स्वतः प्रत अर्पण केलेले आहे आपण, हे लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीचं अध्यक्षपद भूषवलं. पंडित नेहरू, सरदार पटेल, गांधीजी या अनेक महान लोकांच्या माध्यमातनं, प्रयत्नातनं, विचारातनं, स्वातंत्र्य लढ्यातल्या त्या घडामोडीतनं तो विचार पुढे आला आणि संविधानातली समता, बंधुता, सामाजिक न्याय ही मूल्य पुढे आली. हे का सांगितलं मी तुम्हाला? इथे आधी जे काही वक्तव्य आली त्याच्या अनुषंगाने मी बोललो. म्हणजे महिलांना स्वातंत्र्य दिलंय का? तर फक्त राज्यघटनेने दिलंय. आपल्या भारतातल्या कोणत्याही धर्माच्या धर्मग्रंथांनी महिलांना स्वातंत्र्य दिलेलं नाही. फक्त भारताचं संविधान हे महिलांना बरोबरीचं स्थान देतं, स्त्री पुरुष समानता. आणि आपल्या पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो, त्या आदरणीय पवार साहेबांनी चोपन्न वर्षापूर्वी एका मुलीवर आपलं कुटुंब नियोजन केलं, मुलीला वंशाचा दिवा मानलं. हे चोपन्न वर्षापूर्वी सोपं नव्हतं मित्रांनो.
सोपं नव्हतं. अजूनही लोक मुलगी झाली मुलगी झाली तर दुसरी बायको करतात, तर म्हणतात का केली दुसरी बायको, तर मुलगा व्हावा म्हणून. पहिल्या बायकोला नुसत्याच मुली होतात. हे स्वातंत्र्याचं लढाई याच्यासाठी सांगितली. मला जसं राजकारणातलं समाजकारणातलं कळायला लागले तेव्हापासून मी बघतोय इकडे मालकशाही आहे मोहोळ तालुक्यात. अख्ख्या भारतात मी कुठं ऐकलं नाही. सोलापूर जिल्ह्यात हा मालक हा शब्द ऐकायला मिळतो. मी इथं भाषणं केलेली आहेत बरं का पूर्वी येऊन. आमच्या लहानपणी गावात यात्रेत तमाशा यायचा, आता जरा कमी झाले, पण पूर्वी तमाशा यायचा. मला चांगला आठवतोय, तमाशातला एक डायलॉग असायचा. तो राजा असायचा, ते सोंगाडे असायचे, ते पाटील असायचा. तो म्हणायचा, त्या गणप्या नावाचा हवालदार असतो ना, काय रे गणप्या कसं मालक तर म्हणताल तसं. म्हणजे गणप्याला अक्कल आहे का नाही? म्हणजे गणप्याला मेंदूच नाही का? गणप्याला स्वतःची अक्कल नाही का? आमचे थोर विचारवंत आह साळुंके सर म्हणतात, आपल्या शरीरावर आपलंच डोकं, आपल्या धडावर आपलाच मेंदू. हा मेंदू नावाचा जो काय आपल्याकडे अवयव आहे ना, तो विंचू, साप, प्राणी, हत्ती, चिमणी यांना नाही दिलेला बरं का. मच्छर बिच्छर यांना नाही. दुसरा दोन मेंदू फक्त माणसालाच आहे. विचार शक्ती नावाची गोष्ट फक्त माणसाला दिलेली आहे. विंचू विचार करीत नाही, सापांची कधी बैठक होत नाही, बैल कधी विचार करीत नाही आज कुणाचं काम करायचं नाही करायचं. फक्त माणूस नावाचा प्राणी या पृथ्वी तलावर ज्याला विचार शक्ती दिलेली आहे, आणि जो स्वतःची विचार शक्ती वापरतो ना तो मालकशाही जुगारून टाकतो, जुगारून टाकतो. आणि म्हणून उमेश पाटलांचं तुम्ही नाव घ्यायला घाबरत होता. माझे मित्र आहेत जुने, एकेकाळी उमेश पाटलांनी कॉलेजमध्ये असताना माझी भाषणं पुढे बसून ऐकलेली आहेत. आमच्या विजय कोलते साहेबांचे ते जावई आहेत. विनय कुमार पाटलांचे मला वाटतं पुतणे लागतात. हे मला भेटले एकदा, म्हणले अजितदादांनीच काय गद्दारी केली एका पुतण्याने, असं काय नाही माझ्याही पुतण्यानी माझ्याबरोबर गद्दारी केली. यांचं दुखणं वेगळंच आहे. म्हणजे बरेच पुतणे असे गद्दारी करतात असं त्यांचा सांगण्याचा उद्देश होता. मुद्दा असा आहे, उमेश पाटलांना परवा मी ट्विट केलंय, फेसबुकवर पण टाकलंय, ती पोस्ट तुमच्याकडनं कुणी वाचली ऐकली का माहित नाही. एवढी उपमा, आता इथं सुद्धा कुत्र्याचा उल्लेख केला कुणीतरी परत. मी मोहोळ तालुक्यातून कुत्रा हा शब्द आता महाराष्ट्रात जायला लागला.
पहिला मालक गेलाय, आता कुत्र कुणी आणला? अजितदादांनी आणला, अर्धे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांचे हे मुख्य प्रवक्ते. डिबेटला चॅनलवर आम्ही अनेकदा एकेकाळी होतो एकत्र, सारख्याच चॅनलला तुम्ही बघा काढून सगळं. तेव्हा हे सुप्रियाताईंच्यावर नाही नाही ते तोंड सुख घ्यायचे, पवार साहेबांच्यावर सुद्धा तोंड सुख घ्यायचे. या उमेश पाटलांना माझा इथून सवाल आहे, उमेश पाटील आपण शिकलेले आहात, म्हणजे इतकं स्वाभिमान शून्य असू शकता तुम्ही? आपला स्वतःच्या पक्षाचा अध्यक्ष आपल्याला कुत्र्याप्रमाणे उपमा देतो तरी तुम्ही तिथे राहता आणि पुन्हा म्हणता मला नाही म्हणले. कमालच आहे. आणि मालकशाहीचं तर काय विचारायलाच नको. इथला सहकार कसं काय मोहोळ तालुक्यातलं सहकारी क्षेत्र वाटुळच ना, नक्की सांगा. आणि आता त्यांना सहकार परिषदेचा अध्यक्ष केले, आता महाराष्ट्रातल्या सहकाराचं कल्याणच होईल, चांगलं कल्याण होईल दोन महिन्यात. आता आठ दिवसांनी तर आचारसंहिताच लागत आहे, काय करणार आहे करून करून. पण आम्हीच दाखवलं, आमिषावर हे आता राहणार. आणि मालकशाहीचा मालक म्हणाला तुम्हाला म्हणजे भारतात महाराष्ट्रात कुठंच नाही वाचले, तुम्ही कसं काय मालक म्हणू शकता? ते तुमच्या चुली पेटवतात का? तुमच्या खिशात पैसे ते देतात का? तुमच्या गाडीत पेट्रोल ते टाकतात का? मालक कोणाला म्हणतात? सालाचा गडी असतो तो सालगडी त्याच्या मालकाला मालक म्हणतो. इथे देशाला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर वर्ष होत आली, मोहोळला स्वातंत्र्य मिळालंय का नाही? का इथं पंधरा ऑगस्ट स्वतंत्र करायची एकदा? आणि आली संधी आता विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. आता जर का तुम्ही तुमचा पवार साहेबांच्या विचारांचा इथे उमेदवार निवडून आणला तर तुमची पंधरा ऑगस्ट झाली असं समजा. आणि तुमची पंधरा ऑगस्ट करून घ्यायची का नाही ते तुमच्या हातात आहे, हे कोणाच्या हातात नाही. पवार साहेबांनी ते ठरवलेलंच आहे. पवार साहेब पक्ष फुटला त्याच्या तिसऱ्या दिवशी कामाला लागले. आम्ही सिल्वर ओकला चार पाच मंडळी होतो, गप्पा मारत होतो, असा पक्ष फुटला तसा पक्ष फुटला, यांनी असं केलं तसं केलं. जितेंद्र आव्हाड साहेब, जयंत पाटील साहेब, आम्ही चार पाच जण साहेबांच्यावर गप्पा मारत होतो. गप्पा ऐकल्या थोड्या वेळ साहेबांनी, ऐकल्यावर साहेब म्हणले अरे किती दिवस तुम्ही चालू झाले, दोन दिवस झाले, आता उद्यापासून आपल्याला काय करायचं बोला चला. साहेब उद्यापासून कामाचा विचार करत होते. आम्हाला वाटलं साहेब नाराज झाले असतील, निराश झाले असतील की एवढं यांना वीस वीस वर्ष मंत्री केलं, काही ना वाट्यावर बसवलं, काही ना कडाव बसवलं, काही ना खांद्यावर बसवलं आणि हे सगळे सोडून गेले. साहेब दुःखी झाले असेल असं वाटलं होतं.
साहेब म्हणलं बरे झाले, आता मागच्या रांगेत त्यांना पुढे येतील आणि सगळ्यांना संधी मिळेल. आता सुद्धा इथे जानकर साहेबांनी सांगितलं की तुमच्यातच कुणीतरी नगरसेवक आहे, तुमच्यातच कुणीतरी पंचायत समितीचा सदस्य आहे, तुमच्यातच कुणीतरी झेडपी सदस्य आहे, तुमच्यातच कुणीतरी मार्केट कमिटीचा सदस्य आहे, तुमच्यातच लिडरशिप दडलेली आहे. सामान्य लोकांनी पुढे यायचंय, जनतेच्या सेवेला वेळ देऊन काम करायचंय, लोकांचा विश्वास संपादन करायचा आहे, गटबाजीत अडकायचं नाही. आपला पक्ष शिस्तीला मानणारा पक्ष आहे. पवार साहेब एक सुसंस्कृत नेते म्हणून या महाराष्ट्रातलं आणि देशातलं एक मोठं नाव आहे. पवार साहेबांना साजेशा अशा भूमिका आपण घेतल्या पाहिजेत. आपण शिस्तभंग करताना, पक्षविरोधी भूमिका घेताना थोडा विचार करायला पाहिजे. आपण भांडण करतो, घरातल्या घरात भांड्याला भांडे लागतं, मग काय चावडी येऊन बोंबलतो का आपण? घरातल्या घरात ना नवरा बायकोचं भांडण होतच ना, मग काय घरातल्या घरातच काय असेल ते मिटवलं पाहिजे. किरकोळ विषय असतो तो, काय नाही. ताईंचा सुद्धा विषय अतिशय किरकोळ आहे. विनय पाटील, तुम्ही त्या पत्रिकेत नाव टाकलं असतं नाही आलेच नसते मला. आता आता मी बोलतोय ना, हा परत शिस्तभंग आहे, आता परत शिस्तभंग आहे, आता परत शिस्तभंग आहे. तुम्ही वागावं कसं, बोलावं कसं, पक्ष काय, धर्म काय, संघटना काय, दुसऱ्याचे पक्ष काय, आर एस एस काय, हे सुद्धा याच्यात दिलंय. ज्यांच्या विरुद्ध लढतात त्यांची पण माहिती याच्यात दिलेली आहे. व्यक्तिमत्व काय, निवडणूक कशी लढायचे, सोशल मीडिया कसा वापरायचा, सगळ्या गोष्टी याच्यात दिलाय. शिर्डीच्या शिबिरात पक्षाच्या पक्षाने दोन हजार पुस्तकं घेऊन राज्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना वाटलेली आहे. इकडे सुद्धा इच्छुक उमेदवारांनी ना लोकांना पैसे वाटण्यापेक्षा पुस्तकं वाटा आणि तुमच्या विचाराचे कार्यकर्ते याच्यातून लढायला सुरुवात होईल. ज्याला आपण सेक्युलर विचार म्हणतो, पुरोगामी विचार म्हणतो, पवार साहेबांचा विचार म्हणतो, पवार साहेबांचा विचार, पवार साहेबांचा विचार म्हणजे काय हो नेमकं? नेमकं काय? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणजे नेमकं काय? कशाला म्हणायचं शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार? नुसतंच म्हणतो आपण पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहे म्हणजे काय आहे नेमकं? हे आम्हाला क्लिअरिटी पाहिजे. पवार साहेब ही व्यक्ती नाही, पवार साहेब हा एक मोठा विचार आहे. त्या विचारासोबत आपण आहोत. पवार साहेब व्यक्ती नाहीत. पवार साहेबांना आता निवडणुकीला एवढं रोज अठरा तास काम करायची काय गरज आहे? काय मिळवायचंय पवार साहेबांना आता? पण या महाराष्ट्रातलं दुःख, या शेतकऱ्यांचं दुःख, या शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी, आमच्या आया बहिणींची असुरक्षितता, आमच्या आया बहिणीवर होणारे अत्याचार रोजचे, आमच्या बेरोजगारांना आज कामाला हाताला काम नाही, महागाई, हे सगळे प्रश्न या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान होत असताना, शिवशाहू फुले आंबेडकरांचा जाहीर अपमान होत असताना, संविधान धोक्यात असताना पवार साहेब पुरोगामी विचाराचे, सेक्युलर विचाराचे स्वस्त कसे बसतील? स्वस्त बसणार नाहीत. हा महाराष्ट्र आज अडचणीत आहे. पवार साहेब लढत राहतील. आपण लढायचं का नाही हा आपला प्रश्न आहे. आपण लढणार का? नक्की? कोण कोण लढायला तयार आहे? बळच हातवर करू नका, बळच हातवर करू नका. मला चेहरे लक्षात राहणार, मी पुन्हा प्रचाराला येणार आहे.
आता त्यांनी हात वर केला, आता आपण कसा खाली ठेवावा? शेजारच्यानी वर केला, याला या वर करावं लागतोय ना. आता जेवढे हात वर केले याच्यातले मी पन्नास टक्केच बेरजीला धरतो. चालेल का? चालेल म्हणतात सगळे धरू. अहो, एवढे लोक असले तर मालकशाही उधळून टाकायला किती वेळ लागतो? देशाच्या स्वातंत्र्याला ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणारे एक त्यावेळेस तीस कोटी लोकसंख्या होती. किती? आमच्या शा-, लहानपणी शाळेत काय घोषणा होती? ती तीस कोटी लोकांचा देश ना स्वातंत्र्य झाला तेव्हा ती तेहतीस कोटी लोक होती. या तेहतीस कोटी पैकी ब्रिटिशांच्या बरोबर किंवा ब्रिटिशांच्या विरोधात संघर्ष करणारे, लढणारे स्वातंत्र्यासाठी सगळे मिळून किती लोक असतील तेहतीस कोटी पैकी? सगळे लढत होते का? असून असून किती असतील? माहिती असलेले, माहित नसलेले, फासावर गेलेले, अटक झालेले, गांधीजींच्या सभेला गेलेले, सगळे मिळून असून असून किती असतील? दहा पाच लाखाच्या पुढे नव्हता आकडा तो मोठा. फार फार तर पन्नास लाख धरू आपण, एक कोटी धरू, पण तेहतीस कोटी पैकी एक कोटी लोक लढत होती या देशातली आणि बत्तीस कोटी. मोहोळचा स्वातंत्र्य दिन साजरा करायला इथे पवार साहेबांना बोलवायचे. स्वातंत्र्य दिन काकासाहेब, मोहोळचा स्वातंत्र्य दिनाचा घोषणाच करून टाका, मोहोळला स्वातंत्र्य मिळवायचे म्हणून. त्या मालकशाहीच्या मगरमिठीतनं सुटायचे आता. राजेशाहीचा मगाशी मी जो उल्लेख केला ना, राजेशाहीमध्ये स्वातंत्र्याच्या अगोदर राजाचा पोरगा राजा व्हायचा. तो कसा का असाना, तो येडा का असाना, त्याला काय मतदान होत नव्हतं. राजपुत्र आहे, राजाचा पोरगा राजा. स्वातंत्र्यानंतर घटना आल्यानंतर बाबासाहेबांची, त्याच्यानंतर आता असं नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आता लोकशाही आहे, मालकशाही नाही, हुकुमशाही नाही. लोक ठरवतील आमचा प्रतिनिधी कोण, आमचा नेता कोण, आणि तो नाही आवडला तर पाच वर्षांनी खाली पुन्हा घ्यायचा अधिकार आहे. राजेशाहीत तसं नव्हतं. जसं तुमच्या मोहोळमध्ये मालकशाहीमध्ये तसं नाही. मालकशाहीमध्ये परंपरा चालूच राहणार.
बालकशाही म्हणजे मोगलशाही.
मोगलशाही, मालकशाही म्हणजे मोगलशाहीचाच प्रकार आहे ना तो. इथलं तहसील कार्याची काहीतरी गडबड केली म्हणले तहसील कार्यालय भलतीकडे नेलं स्वतःच्या दारापुढं. म्हणजे तहसीलदार कधीही वाड्या बोलवायचा आणि मालक म्हणतील तसं हा तहसीलदार बोलणार.
ती निजामशाही.
ती निजामशाही झाली. म्हणजे मग पुन्हा गणप्याची गोष्ट आली, पुन्हा मालक म्हणतील तसं. काय रे गणप्या कसं, मालक म्हणताय कसं, गणप्याला अक्कलच.
असे गणपे तुमच्या गावात किती आहेत शोधा, अशा सगळ्या गणप्यांची यादी करा आणि सोशल मीडियात व्हायरल करा, आमच्या गावातला हा गणप्या ज्याला स्वतःचा मेंदू नाही. सगळ्या प्राण्यांना मेंदू आहे, माणसाला दोन मेंदू आहेत, लहान मेंदू मोठा मेंदू, पण आमच्या गावातल्या गणप्याला मेंदू नाही, त्याच्या धडावर त्याचं डोकं नाही. त्या गणप्यांचं ऐकून कोणी मतदान करू नका. असे गणपे मोहोळ तालुक्यात शंभर एक तरी असतीलच. मी आपला ठोक ठराव शंभर म्हणलो, मोठे गणपे बारके गणपे. अजित दादांनी महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांनी जसे कार्यकर्ते निर्माण केले ना, पवार साहेबांनी महाराष्ट्रात कार्यकर्ते निर्माण, काका साहेब या वयात का पवार साहेबांच्या बरोबर राहतात? असे हजारो माणसं महाराष्ट्रात आहेत की पवार साहेबांच्या बरोबर यस काँग्रेस पासून मी आता महाराष्ट्राचा दौरा करून आलो, चौतीस जिल्हे फिरून आलो, अनेक लोक भेटायची म्हणायचे आम्ही पवार साहेबांच्या यस काँग्रेस पासून आहे, पुलद आघाडी पासून आहे, वय सत्तर आहे, बहात्तर आहे, पंच्याहत्तर आहे, चौऱ्याहत्तर आहे, पण पवार साहेबांना सोडत नाहीत. पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले. अजित दादांनी या मालकांनी काय केलं माहिती का? हे मुकदमे, यांनी मुकदम तयार केले आपापल्या परिसरामध्ये. मुकदम, मुकदम म्हणजे काय माहितीये का? मुकादम म्हणजे वरच्याला मुकान खालच्याला दम. आता मोहोळ तालुक्यातलं मुकदम गणप्यान मुकदम एकच आहे ना, वरच्याला मुका खालच्याला दम, त्याला मुकादम म्हणतात. पूर्वी रोजगार हमीच्या कामावर मुकादम असायचे, ऊस तोडीला मुकादम असतात. ते मुकादम म्हणजे वरच्याला मुकान खालच्याला दम, हे लक्षात ठेवा. आणि हे मुकदम डोळ्यापुढे आणा, यांचं ऐकू नका. यांना फक्त तिकडून पेट्रोल मिळणार आहे, तिकडून नोटा मिळणार आहेत, आणि यांना काही घेणं नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, यांना काही घेणं नाही महात्मा फुलेंचं, यांना काही घेणं नाही शिवाजी महाराजांचं. हे फक्त खिशात काय आले, खायला मिळलं, जेवायला मिळलं, अजून दुसरं काय मिळलं की चालले तिकडे. हे मुकादम आणि गणपे मोहोळ तालुक्यातून आता बाहेर काढायचे. तुमच्यासारख्या स्वाभिमानी लोकांनी आता पुढे यायचंय. तुमच्या गावची जबाबदारी तुम्ही घ्यायची आहे. आपल्या महाविकास आघाडीतनं ही जागा आपल्या पक्षाला सुटेल अशी अपेक्षा आहे. तो अंतिम निर्णय पक्ष करेल, पण पक्षाचा एक अधिकृत प्रवक्ता नात्याने ही जागा आपल्या पक्षाला मिळावी अशी अपेक्षा आहे. इथे पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि या पक्षाला आपल्या जागा मिळेल. कुणी जो उमेदवार आपला पक्ष नेतृत्व देईल तो उमेदवार आता कुणी असेल, पण आजपासून तुम्ही सगळ्यांनी कामाला लागायचे. आजपासून तुमच्या गावची मतदार यादी बघा, मतदार यादीत बोगस नाव आहेत का बघा, मतदार यादीमध्ये मयत किती आहेत बघा, मतदार यादीचा अभ्यास करा, मतदार यादीचं वाचन करा. तालुका अध्यक्षांना आणि सगळ्या इच्छुक उमेदवारांना मी सांगेल की सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगेल, या मतदार यादी आता लोकांना कसं देता येतील बघा. जुन्या असल्या लोकसभेच्या तरी त्या घ्या तात्पुरत्या, पण मतदार यादी आपल्या गावच्या वाचा आणि आपल्या बूथवर हे बघा, इकडचा उमेदवार तिकडे प्रचाराला जाऊन काय गरज नाही. आपल्या पंचायत समिती गणात आपलं काम करा. आपला वट कुठवर आहे, तिथवर काम करा ना. आपल्या गावचं मतदान कसं पुढं राहील हे बघायचं. मतदार यादीवर अभ्यास करा. कुणाच्या दादागिरीला घाबरू नका. दादागिरीला घाबरायची काही कारण नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या सोबत आहे. आदरणीय पवार साहेब तुमच्या सोबत आहेत. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याचे आश्वासन मी तुम्हाला देतो.